मित्रांनो, दिवाळीला किल्ले का बनवतात तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. महाराष्ट्रात दिवाळीला किल्ले बनवण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रात दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर लहान मुले आणि काही ठिकाणी मोठी माणसेही मातीचे किल्ले किल्ल्यांच्या प्रतिकृती बनवतात. ही केवळ एक कलात्मक किंवा मनोरंजक गोष्ट नसून यामागे महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत chatrapatishivajimaharaj यांच्याप्रती आदर व्यक्त करण्याची भावना जोडलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास जिवंत ठेवणे हे या परंपरेचे सर्वात महत्त्वाचे कारण आहे. स्वराज्य स्थापनेसाठी शिवाजी महाराजांनी वापरलेले शेकडे किल्ले हे मराठा साम्राज्याच्या संरक्षणासाठी आणि प्रशासनासाठी आधारस्तंभ होते. दिवाळीच्या दिवसात किल्ले बनवून आपण शिवाजी महाराजांच्या शौर्याला आणि त्यांच्या युद्धनीतीला आदराने वंदन करतो. ही कृती म्हणजे त्यांच्या पराक्रमाची आठवण जपून ठेवणे होय. तसेच किल्ले हे शौर्य आणि आत्मसन्मानाचे प्रतीक आहेत. किल्ला हे केवळ बांधकाम नसून ते मावळ्यांचे शौर्य, स्वाभिमान आणि आत्मनिर्भरतेचे प्रतीक आहे. किल्ला उभा करणे म्हणजे कोणत्याही संकटात हार न मानण्याची जिद्द आणि संकटाचा सामना करण्याची तयारी दर्शवते. या काळात मुले एकत्र येऊन हा किल्ला बनवतात, ज्यामुळे त्यांच्यामध्ये संघभावना आणि रचनात्मकता विकसित होते. तसेच दिवाळीच्या काळात मुलांच्या शाळेला सुट्टी असते. या वेळेचा उपयोग सकारात्मक आणि रचनात्मक कामासाठी हवा या उद्देशाने ही परंपरा टिकून राहिली आहे. किल्ला बनवणे ही एक सामूहिक कला आहे, जिथे मुले स्वतःच्या हाताने मातीकाम करून, कल्पनाशक्ती वापरून सुंदर प्रतिकृती साकारतात. थोडक्यात सांगायचे तर आपल्या इतिहासातील अनेक सुवर्ण क्षण, अनेक मोहिमा, आनंदाचे दुःखाचे क्षण, पराभव, विजय, पराक्रम, आक्रमण यांचे किल्ले हे साक्षीदार आहेत. दिवाळीला किल्ला का बनवतात हा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हा याविषयी ज्येष्ठ मंडळी एक उदाहरण देतात. ते असं सांगतात, पूर्वीच्या काळात दळणवळणाची साधने नव्हती, त्यामुळे गावातील काही ठराविकच लोक गडकिल्ले पाहायला जात होते. मग ते तिथून आल्यावर दिवाळीच्या काळात लहान मुलांना त्या किल्ल्यांचा इतिहास सांगत होते. त्यात किल्ल्याची बांधकाम शैली, त्यावर असणारे बुरुज, त्याची माहिती गोष्टीच्या रूपात सांगायचे. मग त्यानुसार मुलं किल्ल्याची प्रतिकृती साकारतात. किल्ला तयार केल्यामुळे मुलांना गड किल्ल्यांचा इतिहास तर कळतोच, याशिवाय किल्ला हे शौर्याचे, ध्येयाचे प्रतीक मानले जाते. शिवाय दिवाळीच्या सुट्टीत एक विरंगुळाही मिळत असतो. पुढे हीच गोष्ट परंपरा बनत गेली आणि दिवाळीला किल्ला तयार सुरू करणे झाले. थोडक्यात दिवाळीला किल्ला बनवणे म्हणजे shivajimaharajांचा वारसा पुढे नेणे, मुलांमध्ये इतिहासाची आवड निर्माण करणे आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान जपणे होय. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.